झालं बाई सगळं आवरून ग बाई, गोठा बिठा झाडून झाला बाई, कमराचा नंबर झाला ग बाई पार. किती हात बावान किती करावा बाई. आणि ही कार्टी साऱ्या सकाळची कुठं गेली काय माहिती बाई. कॉलेजला जाऊ राहिली, मोठी खासदार होणार आहे का आमदारीन होणार आहे काय माहिती. डोक्याला टेन्शन मेलं. हे काय काढलंय काय माहिती बाई. आता आमच्या टायमाला काय एवढ्या शाळा शिकवायचं कोणी? हा बाई, काय डोक्याला ताण आहे बाई हा रिकामटाच.
गजराबाई गोट्यात दिसली.
कितीकच बाई, आपलं काम आपण करावा. आणि ही पोर का काय पैलवान होणार आहे? हं? काम नको न धंदा नको न बाप तर सारखा मलाच पुढं डुचकाली तो. हे काम तो का नाही केलं न ते काम तो का नाही केलं न पोरीला काम सांगते का? लय डोक्याला वैताग की बाई मावाल्या ग.
अ गजराबाईनी, काय करता इकडं?
हा. काय नाही हो गंगाराम.
मग?
बसले बाई, गोठ्यातलं आवरून झालं.
बरे, ट्रॅक्टरवर बसला काय?
हा.
बरं आहे, बरं आहे. झालं का जेवण बिवण?
जेवण झालं नाही, जेवण काच झालंय अजून.
मग?
आताशी आवरून झालंय गोठ्यातलं, आता घरी गेल्यावर जेवण.
म्हणजे अजून घरी जाऊन जेवायचंय?
मग काय.
अवघड आहे तुमचं.
हो हा ना.
बरं आहे बघा, दिवसभर तुमच्या हाताला हात नाही काय नाही.
काय बाई, सारखं काम चालू आहे, तुम्ही तर पाहते तुमच्या डोळ्यांनी.
हा.
कुठं मला तुम्हाला सांगते, माहेरी सुद्धा एक रात्रभर जायला जमत नाही या जनावरांमुळं.
नवरा तर तुमचा तो तसा आणि ती पोरगी तशी.
तो काय कामाचा नाही. पोरगी काय केलं? पोरगी चांगली बाई मायवाली.
नाही हाय मत चांगली बरं का, पण आजकाल आहे ना, बोलावं का नाही असं तरा झाली हो.
हम्म. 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 म्हणजे काय बोलली का तुम्हाला?
हे मला कशाला बोलती, मला बोलली असती तर पुढे आणून चिचली असती मी.
का बरं, काय झालं हो?
पण बोललो तर कुठल्या तोंडानं बोलू असं झालंय माझं.
काय बोलायचंय असं तुम्हाला?
इकडं इर इकडं आड, मध्ये तडपडायची वेळ माझी झाली हो.
हम्म. म्हणजे का बरं?
तुमची पोरगी आहे ना काजली, तिला मी एका ठिकाणी पाहिली.
हं. हम्म. हा, कॉलेजला जायला ना, मग पाहिली असन.
कॉलेजला पाहिली असती तरी काही वाटलं नसतं, भले मी घरी आणून सोडली असती, पण नको त्या ठिकाणी पाहिली हो.
हा. हा. म्हणजे मुजऱ्यावर गेली का काय पोर?
मोसरेव गेली असती परवडली असती, तोंडाला बांधून घेऊन आलो असतो.
हम्म. हम्म.
पण ती कुठं होती माहिती आहे का?
कुठं हो?
लॉजवर होती.
तुमच्या तोंडाला काय हाड आहे का नाही? हा?
तरी म्हणलं वहिनी, मी बोललं की तुम्हाला पटायचं नाही.
काही चावळा त्या बाई तुम्ही. मी आता बोलले बरं झालं तुम्हाला. माझ्या बाबतीत काय बोलायचं ते बोला, पोरीच्या बाबतीत बोलल्यावर आहे ना 3.5 तोळ्याला गारका देईन मी. तुम्हाला माहिती आहे आपला स्वभाव, मी हे खपून घेणार नाही. हा.
हा वहिनी, खरं बोललं ना सख्या आईला राग येतो.
कशाला सख्या आईला राग येईन? आमच्या चवड्याला नाही ते टाचाला कुठून येणार आहे?
होय.
हं? कसं राहतं ते लॉजिंग आणि फिजिंग ते माहित नाही मला बी न कधी माझ्या पोरीला बी.
तो
अन बळजबरी तुम्ही सांगू राहिले.
त्या सख्याच्या लॉजवर गेली होती ती. इचरापुरीला तुम्ही.
त्याच्या लॉजिंग व?
हा.
पोरच अजून येईल नाही घरी, कॉलेजला जाईल, तिचा अजून टायमिंगच नाही झाला.
कॉलेजला?
हम्म.
कॉलेज सुटून झाले 3 तास.
कायला 3 तास होती?
हा.
ती म्हणली होती मायावाला एक्स्ट्रा पेपर आहे आज.
कसला एक्स्ट्रा पेपर? आज काय पेपर नाही आणि काय नाही.
मग?
हा, आमची पण पोरं घरीच आहेत.
घरीचे?
हा, कुठल्या कॉलेजमधल्या पोरांना पेपर आहे तेव्हा?
बाई, मग ही गोरं गोपाळीन पोरं सकाळी गेली कुठं?
एक पोरग होतं गावातलं.
आपल्या गावातलं?
आपल्याच गावातलं.
कोण हो?
हा, तर तुम्हाला नाव सांगितलं तर तुम्हाला विश्वास नाही बसायचा तुम्हाला.
कोण हो?
कसं आहे बघा वहिनी, मी काय नाव नाही सांगत आणि काय नाही सांगत, कारण नाव सांगितलं तरी तुम्हाला विश्वास बसायचा नाही.
मला असाच विश्वास नाही का माझी पोर जाऊच शकत नाही.
हा ना, मग पोरगी कुठं आहे काय आहे चौकशी करा. आज त्याच्यात आहे ना, आज कॉलेजला पण सुट्टी होती.
हम्म. काही नाही बाई, तुम्ही काही म्हणा, भाऊबंद खेळाचे धनी राहत्या. मला हे सांगू नका, हे सोडून बोला तुम्ही. मला माय काजल व माय काजल किती नक्षत्रवाणी आहे आणि माय काजल किती शिकू राहिली आहे. का कोणी आपल्या भावकीमध्ये शिकेल एवढं?
हा, शिकतीया, चांगली शिकती आणि चांगली प्रगती करतीया. मी माझं चांगलं सांगितलं, उद्या तुमचं नाव खराब होई नाही.
प्रगतीच करणार आहे.
गावात तुम्हाला चार माणसं इज्जत देतात, देतात ना?
नाही हो बाई, असं काही नाही होणार. माय पोर कशी हा
आहे ना, तोंडाला काळं लावलं ना एकदा, मग कळल.
माय पोरीजवळ मोबाईल नाही का माय पोर घराच्या बाहेर नाही का काही नाही.
काय म्हणला वहिनी, पुरी जवळ मोबाईल नाही?
नाही.
हा हा, वहिनी काय बोलताय? हा, तिचं दप्तर चेक करा, दप्तर, दप्तर मोबाईल आहे तिच्या, आणि तुम्ही म्हणताय मोबाईल नाही माझ्या पोरीजवळ.
नाही बाई, मी मान्यच करणार नाही. किती पोर जरी आपल्यावाली अशी असली तरी पण 100% राहती म्हणजे राहतो.
हा.
माणसाला मोबाईलचा कधी ना कधी काहीतरी आवाज येईन का नाही येणार?
ती कॉलेजमधनं येता नाही ना, बाहेर त्या का तिथं मोबाईल स्विच ऑफ करते आणि बॅग ठेवती, आणि इथनं बाहेर गेल्यावर चालू करती.
आणि कोणाच्या लॉजिंगला पाहिली तुम्ही?
तो आपला सख्या नाही का, त्याच्या लॉजवर.
हा. हा का?
हा.
बर बर.
पाहिजे तर त्याला पण विचारा तुम्ही. आणि तुम्हाला विश्वास ठेवायचा असेल ठेवा, मी फक्त तुमची पोरीची जात आहे. उद्या कसं आहे, एखादं काचाचं भांडं पिचकलं की गेलं वाया, त्यापेक्षा मी तुम्हाला सावध केलं.
मला तर नाही विश्वास बाई, तुम्ही काही म्हणा.
बघा, तुम्ही विश्वास ठेवा नाही तर नका ठेवू. मी माझं कर्तव्य सांगायचं होतं केलं. कसं आहे, पोरीमुळं तुम्हाला गावात कोणी बोलायला नको.
पण त्या लॉजला गेलती तुम्ही म्हणत्या?
ते सका नाही का आपला, त्याच्या लॉजवर रे.
हा. त्याच्या लॉजिंगवर?
हा, बघा.
आहे ना मग, त्याचा नंबर आहे माझ्याजवळ.
आहे ना? मग त्याला फोन करा.
करते मी त्याला करते करते त्याला फोन कर.
येऊ का मग मी?
हा, जा जा.
चला.
तुम्ही काय आता पिन लावून मोकळे झाले.
मी कशाचे पिन लावले? मी सांगायचं माझं कर्तव्य केलं.
नाही, पाहते, विचारिते ना मी. भाऊबंद नाही तरी खेळाचेच धनी राहते, पाहते ना मी. आता ना फोन लावते सख्याला आणि मग विचारपूस करते. हा, त्यांना सख्याला फोन लाविते. याच्या समोर काय फोन लावा, गंग्या समोर, हा गाव गंग्या.
हॅलो.
हा, हॅलो.
हा, कोण सखाराम भाऊ आहे का?
हो, बोला ना, काय काम आहे?
तुम्ही आला इकडे यायला जमल का माळ्यामध्ये?
काय हो?
काम आहे थोडं. तुम्ही जेवत असले तर हात धुवायला माझ्याजवळ या.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
फक्त मला तिकडे यायला नका लावू. तिकडे जर मी आले ना तुमच्या लॉजिंगला तर तिकडे तमाशा होईल.
बरं बरं, आलो आलो.
हा या. पाहते ना, याचं करते ना, याचं करते मी बराबर. हा, याने लॉजिंग म्हणजे का काय पोरींला या असे धंदे करायला टाकले काय? हां, पण मी याच्यावाल्या पार तळागाळाशी जाईन, शहानिशा करीलच मी. मी एवढी सोपी नाही आहे. हा, त्याला बी बुडबुडाचा आला असन, ही आपल्या बोरीला बोरा आणील म्हणून. का हो?
बोला ना, काय म्हणता?
तुमच्या लॉजिंगला माई पोर आली होती का?
हा, आली होती.
मग तिच्या दोन चार बाचाडीत नाही देता आल्या तुम्हाला?
अहो, त्याचं काय आहे माहिती का, आता मला काय घेणे, मला 2000 रुपये भेटले म्हणजे बास झाले. दिवसभरात किती येतात किती जातात त्याचा कोण तपास करणार आहे सांगा बरं तुम्ही.
मग या अशा गावातल्या पोरी लॉजिंगला येत राहिल्या पोरांबरोबर तर तुम्हाला 2000 प्यारे आहे बा, गावची इज्जत नाही प्यारी.
अहो, मला आहे ना, मला सर्वात जास्त म्हणजे पैसा प्यारा आहे.
हा ना?
पैशासाठी मी काही करू शकतो.
वरच्या ना तुम्हाला देईल ना दोन का नाही देईल?
अहो, दिलेले आहे, बरोबर आहे.
मग ते जर अशा लॉजिंगला तुमच्यावाल्या जर 2000 रुपये तुम्हाला भाडं भेटलं आणि 2000 रुपये बारी जर समजा गावातल्या दोन पोरांबरोबर गेले तर तुम्ही त्यांना रूम द्याशाल का?
अहो, माझा धंद्याशी मतलब आहे, मला काय करायचं दिवसभरात किती येतात किती येतात, मी कोण तपास करते का त्यांचा?
मग पोरी तिकडे झोपवायच्या का? पोरी झोपवायच्या तिकडं? हा, लाज नाही वाटत?
हा हा बरं.
मग
अहो, मग तुम्हाला असं वाटत होतं तुमची मुलगी तुम्ही जपून ठेवायची, सांभाळून ठेवायची, इकडे येऊ द्यायची नाही तिला.
नाही नाही, हा चांगला धंदा उघडलाय बाई.
हा,
लोकांच्या वाली लोकांची इज्जत तिकडं तुम्ही पालथी घाली त्या काय 2000 घेऊन.
अहो, आमचा काय संबंध आहे, तुमची मुलगी आहे, तुम्ही त्याच्या पायाला बांधून ठेवायचं.
पण ओळखीची ना तुम्ही गावातल्या गावातल्या पोरींना तुम्ही लॉजिंगला बोलवी त्या.
हो बाई, ध्यानात ठेवा, तुमची मुलगी तुम्ही इथपर्यंत आली हे तुम्ही ध्यान ठेवायचं. आम्ही कशाला, आम्ही बसलोय कशासाठी, आम्हाला फक्त पैसा पाहिजे.
हा ना, मग तुमच्या दोन तीन पोरी ठेवायच्या ना तिकडं. लोकांच्या पोरींला पोरं बोलवी त्या तिकडं, तर तुमच्या पोरी ठेवायच्या ना तिकडं.
आमच्या कशा काय, अहो तुम्ही तुमच्या मुलीला विचारायचं, बाई तू कुठं जाते, कॉलेजला जाते का लॉजला जाते, हे तुमचं काम आहे, आमचं काम आहे का? आमचं काम फक्त आम्हाला पैसे भेटले पाहिजे.
लाज वाटायला पाहिजे लाज. नाही नाही, लाज वाटायला पाहिजे लाज. 2000 वारी लोकांच्या पोरी तिकडं पोरांबरोबर झोपा त्या दोन दोन तीन तीन घंटे कॉलेजचं नाव करून. मग आपल्याला लाज नाही? आपल्याला दोन पोरांचा पोरींचा बाप आहे ना.
हो मान्य आहे, पण आता आम्ही काय करणार, आम्ही धंद्यासाठी बसलोय, आम्हाला काय करायचं, किती येतात किती जातात, पैसे भेटलं म्हणजे बस झालं.
हा का? मग आहे ना घरात दोन तीन पोरी आहे तुमच्यावाल्या, बसवायच्या तिकडं. काला लोकांच्या पोरींला बोलवी त्या तिकडं?
अहो आम्ही जात नाही बोला, मुलीच तुमची मुलगीच आली तिथे.
हं? मी देते ना इकडून तुम्हाला काय माणसं पाठवायची तेवढी मी देते ना गोळा करून गावातली. हे टवरे बवरे जेवढे आहे तेवढे तिकडं पाठविते ना.
अहो बरोबर आहे, पण तुमची मुलगी आली, मी स्वतःहून म्हणलं का तुमच्या मुलीला या म्हणून?
नाही नाही, चांगला धंदा टाकलाय बाई.
तुम्ही तुमच्या मुलीला दापायचं, लक्ष लक्ष द्यायचं तिच्यावरती, मुलीवरती. हा,
मुलीवरती लक्ष द्यायचं.
तुम्हाला दाबता येत नाही का तुमच्या मुलीला?
तुम्ही तुमच्यावाल्या तिकडं ठेवलं दुकान उघडं करून आणि वरतून आम्ही आमच्या पोरी दापायच्या. वारे दुनिया.
आता आम्ही काय करणार? आम्ही आता लॉज टाकले म्हणजे किती येतात किती जातात आम्हाला त्याच्यात काय घेणे.
त्या लॉजिंगचा तमाशाच घाली ते मी. थांबा तुम्ही. हा, नाही लॉजिंगचा तमाशा घातला तर काय तुम्हाला सांगते. हा? वा रे वा, मला 2-3 टाइम बातमी आली.
बरं मग काय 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 म्हण,
मी म्हणले जाऊ दे मर्दे बाई, आपल्या गावातलाच लॉज आहे, मला सांगणाऱ्या विश्वास नाही बसला, पण ज्यांनी दुकानदारी उघडली मला त्याच्यावर तर विश्वास आहे ना बा, गावातल्या पोरींला तरी येऊन नाही देणार का पोरांना येऊन नाही देणार? हा,
आपण मी काय करणार आहे त्या गोष्टी सांगा बरं तुम्ही.
नाही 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 नाही, बरोबर आहे.
हा, आता मी होऊन जातो का तिकडे, का तुमच्या मुलीला घेऊन येतो का गावातली लोक आणतो?
नाही नाही, बरोबर आहे.
ज्यांना गरज आहे ते होऊन येतात माझ्याकडे.
हा, खरी गोष्ट आहे. नळ्या साफ करायला त्यांच्यावाल्या.
मग
तुम्ही मस्त दुकान टाकलं बाई. खरी गोष्ट आहे रे भाऊ. पैसा प्यारा आहे पण माणसं नाही प्यारे, लोकांच्या पोरींची इज्जत नाही प्यारी.
अहो इज्जतीचा विषय नाही. आता मी लॉज टाकले म्हणतात तर मला काय घेणे का किती येतात किती जातात मग.
अरे मग मी तेच सांगू राहिले ना, मग लोकांकडून पैसे कमवायचे ना, मग लोकांच्या पोरी पोरांना घेऊन येत्या ना, तुम्हाला तुमच्या भाडीशी मतलब आहे ना.
हा बरोबर आहे, आम्हाला काय करायचं, पैसा भेटला म्हणजे बा झालं.
मग घरातल्याच बाया ठेवायच्या ना तिथं, घरातल्याच ठेवायच्या.
अहो पण आम्ही ह्या लॉज
नाही नाही, तुमच्या घरातल्या बाया ठेवायच्या ना तिथं.
नाही नाही, तुझं एक दोन बाऱ्या झाल्या सारखं सारखं घरातल्या ठेवायच्या घरात. मग तुला एवढं लय लाज वाटते ना, तू ये माझ्याकडे, मी तुला नाही म्हणणार नाही.
कायला
हा तू ये ना, तुलाही म्हणते ना घरातल्या ठेवायच्या, आमच्या घरातल्या यायला का मोकळे आहेत का?
लॉजिंगला?
तुला गरज आहे बघ.
आणि मग आमच्या घरातल्या पोरींचे कसे काय 2-2 हजार रुपये भाडं घेतो?
नाही नाही, तुला लय वाटतं ना तसं, मग तू ये माझ्याकडं.
लाज वाटायला पाहिजे तुला, लाज. हं, खालून वरून ढवळा झाला ना.
मला नाही, तुला लाज वाटायला पाहिजे. तू ध्यानात ठेवू, अगं तुझी मुलगी तो सांभाळून ठेवायची, मला काय करायचं तिच्याशी?
मला मे बी जर नाही तो लॉज बंद केला तर मला नावाची गजराबाई म्हणते बच्चूराम.
हो गजराबाई, एक ध्यानात ठेवा, आम्ही काय तुमच्या मुलीला बोलवायला जात नाही, ते होऊन इथं येतात, आम्हाला फक्त पैशाची कारण आहे.
हा पाहते ना आता, पाहते मी बी. येऊ दे माया पोरीला, माय पोर फक्त खरं बोलू दे, मग तो या बोरीला बोर नाही आणले तर काय?
चाल
नाही, मी जर नाही लॉज बंद केला बच्चूराम तर मला बी नावाची गजराबाई म्हणते.
बरं ठीक आहे ठीक आहे, लॉज बंद करणार आहे ना, तुला काय करायचं ते कर. चल चल, येत नाही तुला मी, चल चल
बर, फुकाट नाही तुला रोग लागला लोकांचं घबाड खाऊ खाऊ.
घे.
लोकांच्या पोरींसाठी यांनी दुकानदारी उघडली, याला काय पोरी नाही काय? काय बाई लाजा नसल्यासारखे धंदे उभारले बाई लोकांनी. कुशाल लॉजिंग खोलली, हा पोरांनी पोरी न्यायच्या आणि कार्यक्रम करायचे आणि 2000 रुपये भाडे यांनी घ्यायची. पण याला हे कुठं माहिती आहे का बोकाची भाडं 6 महिने दोड.
तिकून
हा, लाज वाटायला पाहिजे लाज. फुकाट नाही घरामध्ये पोरं तिरपे आणि तारपे जन्माला आले.
तिकून यायचं का?
या अशीच ना बाड.
यायचं का?
कार्टी आली का कार्टी? कार्टीची अशी ठेशी ते हा नाही, लाल मिरची भरली न काय.
काय झालं ग मम्मी?
इकडे ये का तू, इड बस.
पहिले सांग ना काय झालं.
इकडे ये, इड बस.
हं, काय?
कुठे गेली होती बाई?
मी मैत्रिणीकडं.
हा का? अन कॉलेजला नव्हती गेली?
कॉलेजला जाऊन आलो ना सकाळी.
हा का?
हाफ डे होता आज.
हा का? मग मैत्रिणी का किती टाइम बसेल होती?
अर्धा तास.
हा का?
हा.
मग अर्ध्या तासाचे 2000 रुपये दिले.
म्हणजे?
मैत्रिणीला घरात बसून द्यायचे.
हा?
हम्म?
2000?
हा.
कायचे?
मैत्रिणी का जाऊन बसली होती ना तू?
हिला कसं काय माहिती 2000? अगं नाही.
मग?
ती कशाला पैसे घेईल मागून?
नाही का?
नाही.
मैत्रिणीचं नाव काय साख्या?
साक्षी.
हा का? बर.
का बरं?
तोंड बिंड बांधून गेलती का मैत्रिणीच्या इड?
हा. तू ते कान भरले काय कोणी?
नाही, विचारू राहिले तुला असं.
नाही.
नाही गेली नव्हती?
कुठं?
गेली नव्हती का तू?
मैत्रिणीकडे गेले होते ना.
हा ना, पोराला घेऊन का?
कोणच्या?
हं?
कोणच्या?
कोण पोऱ्या होता, खरं बोल.
ए, मम्मी तू केस सोड ग आधीच.
कोण पोऱ्या होता? लॉजिंगला गेलती का नाही साक्याच्या? खरं बोल, बोल तू खरं. खरं बोलती का नाही? बोल खरं.
अगं नाही ना, मारू नको तू, मी मरून जाईन ना ग.
बोल खरं. मग तुला मी मारूनच टाकीन आता, बोल खरं.
अगं नको का, पाचशे बस राहिली ना.
बोल बोल बोल, कोण होता तो? तो भाडखाऊ कोण होता?
बाब्याचा पोरगा.
बाब्याचा पोरगा?
आ.
त्याच्या संग गेली होती?
आ.
हा?
आ.
किती टाइम गेलती?
एकदाच गेले.
आजच का?
आ.
हा?
आ.
तुला गंगारामना पाहिलं होतं ना?
काय माहिती.
नाही?
मी नाही पाहिलं त्याला.
तोंड बांधून एवढी माझी आली तुई वाली, एवढी माझी आली वाली आली का तुई वाली नाही का गदडी? हं?
अगं मी एकदाच भेटले का त्याला, परत कधी नाही भेटले.
नाही का? तू आता घरात चालतोय वाल्या, पहिली मिरची भरी ते लाल.
नको ना ग मम्मी.
लाल मिरची भरी ते लाल.
आग होईन ना ग मम्मी.
आग होईन ना? तिकडे आग जिरवायला गेली होती. गेलती का नाही?
अगं नाही ना. अगं नाही. आ, आ, नाही ना.
गेलती का नाही? जिरवायला गेलती का नाही जिरवायला?
अगं नाही ना ग, अगं नाही ना.
गेलती का नाही? गेलती का नाही?
अगं सोड ना ग.
टाकू का दाबून?
नाही.
टाकू टाकू हिच्या भरू का मिरची?
नाही ना, नाही.
भरू हिच्या मिरची? हं?
याच्यानंतर नाही.
नाही ना?
मला नाही माहिती. अगं तो गंगे काही बी सांगत असेल का तुला?
गेली नव्हती तू? गेली नव्हती? त्याचं नाव खोटं सांगू राहिली. गेली होती का नाही? तुला माहिती ना भाऊबंद खेळाचे धनी राहते.
हा. हा.
मग जाऊन नाही गेली होती, आऊन नाही गेली होती, तर निदान भाऊबंद तर पाहिजे होते ना. भाऊबंद कसे आपल्यावाले कसे? हा, चल तू घरात चल, तू यावाले पाय लाल मिरची भरी आता.
अगं मम्मी आता याच्यानंतर नाही ना ग.
आता नाही जायचं.
तुला जर नाही दाबलं तर काय? चाल.
आता नाही जाणार ना.
घरात चाल.
अगं अगं, तू ओढू नको ना.
पुढं वय, चाल पुढं, चाल चाल पुढं चाल.
नाही.
चाल पुढं.
नाही नाही.
बाबेच्या पोराबरोबर जाशील.
आता नाही जाणार.
जाशील का?
नाही ना.
जाशील का?
अगं नाही.
हं?
अगं नाही.
जाशील?
नाही.
जाशील?
आयो ए मम्मी.
जाशील?
अगं नाही ना, चुकलं ना माझं. अगं चुकलं ना.
भरू का मिरची? भरू?
नाही ना. नाही.
भरी, थांब, मिरचीच भरते.
अगं नाही ना, आग होईल ना ग मम्मी.
हं? मिरचीच भरते.
आग होईल. अगं आग होईल.
मिरचीच भरीते.
आ, आई अगं आ, आ, आ. आग होते.
जाशील परत? जाशील का परत?
नाही.
परत जाऊ का ना जाऊ? हं? आणि बोवाला जवळ घेऊ का ना घेऊ? हा.
नाही ना.
तुला काय वाटले? आज तरी लाल मिरची भरली, पुढच्या टायमाला आहे ना डायरेक्ट मसाला, काळा मसाला. हा, नाही ते हिरव्या मिरच्या आणते आणि बिगर मिठाची भरीते. हा, एवढी माझी आली तुही वाली, एवढी माझी आली तुला पार 2-2 हजार रुपये देऊन जाती.
अगं नाही.
हं?
आता नाही जायचे, आता नाही जायचे. मी नव्हते दिले 2000, मी 1000 रुपये दिले होते.
तोच दिले का?
आ, आ.
हं? एवढी पदर देऊन कदर घेतली, एवढी पदर देऊन कदर घेतली.
अगं नाही. नाही, नाही ना. ए मम्मी नाही ना, आता आता नाही जायचं, चुकलं ना मावाला.
हं? मग आता तो बराबर बंदोबस्त करते इकडे.
अगं मी नव्हते म्हणले जायचं, त्या बाबाच्या पोरानेच बळजबरी बोलवलं.
थांब ना, तो करते करते तो वाला, थांब.
तो म्हणे मी तुझ्या संग लग्न करीन, असं करीन.
इड बस, त्याच्याबरोबर लग्न करील नाही का? आणि तू राजी झाली नाही का? 1000 रुपये तू देऊन कुठून आली? हॅलो, हा विशाल, कुठे आहे रे तू?
काय म्हणती?
आत्ताच्या आत्ता इड ये, लगेच ये इड.
काय भांडण?
थांब, तो वाला बराबर जिरवी ते मी. हॅलो.
हॅलो.
हा विशाल, कुठे आहे रे?
इथंच आहे मळ्यात.
मळ्यात आहे का? इकडे ये बरं जरा.
कुठं मळ्यात येऊ का घरी येऊ?
नाही नाही, इडच मळ्यामध्येच ये.
बरं बरं, आलो.
हा ये, लवकर ये.
चालेल.
तुझा आहे ना आता असा जिरवायला लावी त्याला का तू बी म्हणशील काय झालं. हा.
नाही नाही ग.
तू माझीच आली ना.
त्याला नको बोलू ना तू काही.
तू पाय तू गंमत आता काय करते मी. त्याला येऊ दे फक्त, मग तो आवाला करते मी. हा.
आता झाली ना चूक, आता याच्यानंतर नाही भेटायचं, सांगितलं ना मी तुला.
हम्म? जाऊन गेली तर काय चावाचा माणूस पाहिला बाई, त्याची सारी लाळ गळती. हं? आणि तो बाब्याचा पोऱ्या पाहिला. हा.
आला ना तो, गप ना, असं काही पण नको बोलू.
विशाल बस.
काय चाललं? काय चाललं? ही कावर भुकू राहिली?
हम्म? तिच्या मिरची भरली खालून.
तिची लई माझी आली होती, तिच्या मिरची भरली ना खालून.
ती एवढं लेट भरायची का?
हम्म?
आधीच भरायला पाहिजे होतं.
झाली चुकी बाबा, मा डोळ्यावर भात बांधेल आता, मा विश्वास नव्हता ना लोक येऊन सांगायचे तर.
मी एक दिवस टच केलं होतं माहिती आहे ना?
हम्म? हा.
आठवतं का नाही?
तर तो अशी बोलायची बंद झाली आणि मला बी सांगितलं त्याच्याशी बोलू नको म्हणून.
मग
बाब्याच्या पोराबरोबर आज सख्याच्या लॉजला धरली गंगारामनं.
तोच काड्या केले असतील काहीतरी.
हम्म?
माहिती आहे मला सगळं.
परत बोला ती, बोला ती परत बोलशील पुढचं.
नाही ना ग, अगं नाही. ए, नाही ना मम्मी, नाही नाही बोलणार, नाही नाही.
तिचं आहे ना, तिचं आहे ना लग्न करून टाका तुम्ही.
तुला आता एकच काम, आता लग्न नाही काहीच नाही. मला अजून 2-3 वर्ष लग्न करायला माझ्याजवळ पैसे नाही भाऊ.
तेव्हा ती राहीन का ती?
हा मग तिला मी ठेवते ना बराबर, तुला काम देते ना, तुला काम देते तेवढं काम तो बाजवायचं.
राखण करायचं
काला राखण करतो, सकाळ दुपार संध्याकाळीची 3 टाइम तुडवायची. हा घे आता 3 टाइम
नको ना ग.
म्हणजे
तुडवायची पक्की.
कार्यक्रम.
हा कर कार्यक्रम कर, जाऊ दे घरातला मार घरातले खातील. हिची ना लोकांखाली जाण्यापेक्षा हिची तू तुडव आता 3 टाइम.
नाही नाही.
हा आणि ते बी तुला सांगते झेंडू बाम लावून तुडव.
काय अडचण नाही.
मी आता मिरची भरलीच आहे, आता झेंडू बाम लावून तुडव. 1000 रुपये त्याला दिले आणि 1000 रुपये त्यांना दिले लॉजिंगला. हम्म
अरे या बाय, तुला सांगतो, तो बाप तर बापाची. हा काय खरं आहे का त्याचं?
हम्म माझ्या डोक्याला टेन्शन बाई, माझ्या डोक्याला टेन्शन ग आई. हम्म
आता याच्यानंतर नाही करणार ना ग मम्मी.
आत्ताच मी तुला सांगितलं असतं लगेच मधी नाही, पण मी आता लाल मिरची भरली तिच्या. तो वाला नको वागवायला.
नाही काही नाही, होऊ दे ना, जातो मी, जातो मी.
हम्म जाय जाय तुडव दाराशी वय.
मी बरोबर धुवून काढतो.
तू सकाळ दुपार संध्याकाळ आता तुडवच, मी तुला सांगते फुल परमिशन.
मी नाही जाणार याच्या संग, हे नाही आवडत मला.
हा जाणार नाही म्हणती, वड रे तिला मधी ने ने ने, माय परमिशनच आहे आता, जाय.
तुमची परमिशन म्हणलं काय.
हा
चल गे बुसनळे,
मी नाही येणार, जाय मग हात सोड तू. तुम्हाला तुम्हाला पहिल्यापासून आवडत नव्हतं, तुला माहिती आहे ना.
जाय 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 तुडव,
जाय तू.
मधी नेऊन ठेस, मधी नेऊन करून नाही दिलं तर मधी नेऊन ठेस, जाय.
इथं इथंच लावणी करेन तुला.
हम्म
चल गप, चल गप, चल गप,
नाही, नको ना, नाही.
चल गप,
मम्मी, ए मम्मी.
धुवून घे रे बाबा
चल गप.
विशाल, धुवून घे म्हणले, मिरची भरली आत्ताच.
हा हा हा.
बरी बरी लोकांना प्रसाद वाटण्यापेक्षा घरच्यांनी ठेचली ना अशी मसाला कुठला नाही आता मग हिच्या जीवाला बरं वाटन. हा मी बी 3 वर्ष लग्नच नाही करीत, याला म्हणाल रोज कुठतो, सकाळ दुपार संध्याकाळ, सकाळ दुपार संध्याकाळ, 3 टाइम लोटीतच राह. हा हे बाया गावातला लॉजिंगवाला, आणि तो मला म्हणतो तू तो या पोरीला धाकात ठेव, याला भाड गोड लागते ना भाड खाऊला. हम्म काय बाय टेन्शनचं काम झालंय मला तर.
हम्म.
चल बाई, काहीतरी काम पाहते.
गजराबाई.
हा.
फार दिल्ली करून ठेवले.
हा.
फार दिल्ली करून ठेवले जो.
मी लागलं तर तिला तुरटीच्या पाण्यात बसवीन रोजची संध्याकाळची झोपायच्या टायमाला, पण तू रोज येत जाय.
तुम्ही बरं तिच्यापेक्षा. आता आपल्या 2-3 वेळा कार्यक्रम झाला, किती भारी झाला.
तू येत जाय, हा, तू येत जाय.
हे जवान असून फार काय खरं नाही.
मग तेवढी ठेसली रे त्यांना, ठेसून आली ती, तेवढी ठेसून आली. हा, मग चांगली ठेसली.
काही खरं नाही.
हिला लाज वाटती, त्या पोराची लाळ गळती, त्याचा गुराड बोकड्यावानी वास येतो. हा, ही एवढी निघाली होती काय, त्याच्या का गाब धरायला गेली होती, चव आली त्याला चौखून, बुचनाळ्या वानाचा तो.
1 लिटर तर पाणीच लागलं धुवायला.
हम्म. हा ना.
पुरी एक बिसलरी लागली धुवायला.
आणि ते बी एवढं गार पाणी होतं.
तुला गार पाणी होतं, त्याचं लय गरम होतं का पाणी? त्याचं पाणी लय गरम होतं का?
जाऊ द्या, मारू नका, जाऊ द्या, मारू नका सगळं.
हं? तू मला आहे ना दाबून नको ठेव बाबा विशाल. हा, ही नाही ना फार बोरीला बोर आणले.
मी चालले घरात.
हा.
जाय तू.
अजून तुला ध्यान आला असेल तर जाय परत वय. तू आता राऊंड वर राऊंड हानीत जाय.
ती नको, ती नको.
हा.
ए, तू जाय बरं. मी काय म्हणतो,
काय बाई?
तिच्यापेक्षा तूच जास्त पाहिजे.
हे तर तो गाड्या पडलो होतो.
हां.
काय बाई, माझ्या जीवाला जावाडी का बेवाडी झालं विशाल.
हां.
पोरीनं मला नाक नाही ठुलं.
बरं, मी धरितो तिला आणि एक राऊंड मारतो परत.
हा.
कधी जायचं नाही जाय. हां.
हा हा, चाल बाई, मी बी काम आवरीते. हम्म? या टोचकीच्या नादी लागून थोडी मला चालणार आहे. हं.